श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हनुमान चालीसा संबंधी ज्योतिष उपाय, आरोग्य आणि सुखसमृद्धीसाठी फायदेशीर असणारे उपाय बघणार आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे की 23 एप्रिल रोजी म्हणजेच मंगळवारच्या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती. हे उपाय जे आहे ते तुम्ही मंगळवारच्या दिवसापासून सुरू करू शकता, म्हणजे हनुमान जयंतीपासून सुरू करू शकता किंवा त्यानंतरसुद्धा जो मंगळवार शनिवार येतो तर त्या दिवसापासून सुरुवात करू शकता. हनुमानजींची पूजा केल्याने मनुष्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. एवढंच नाही तर हनुमान चालीसाचा पाठ केल्याने पितृदोष, मंगळदोष, राहू केतू दोष इत्यादीसुद्धा दूर होतात. तर आपल्याला आपल्या अडचणींपासून मुक्ती मिळू शकते. बजरंगबली ही अशी देवता आहे जी सदैव प्रसन्न असते, पण त्याची पूजा अर्चा करताना आपल्याला काळजी घ्यावी लागते. हनुमान हे शिवाचा अवतार मानले जातात. हनुमान अमर आहेत आणि कलियुगातील सर्वात सक्रिय देवतांपैकी एक आहेत. हनुमानाची पूजा केल्याने मनुष्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. एवढंच नाही तर हनुमान चालीसा पाठ केल्याने बरेच रोग किंवा मग दोषसुद्धा दूर होत असतात. सर्वात पहिलं ग्रह संकट दूर करण्यासाठी हनुमान चालीसा हे अत्यंत फायदेशीर आहे. तर ते कशा पद्धतीने करायचं आहे पाठ? जर एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये ग्रहांची नकारात्मक शक्ती जास्त असेल तर मंगळवार आणि शनिवार हनुमान मंदिरामध्ये जाऊन आपण गूळ आणि हरभरा अर्पण केला तर आपल्याला खूप चांगला फायदा मिळतो. याशिवाय सकाळ संध्याकाळ आपल्याला हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे. मात्र हनुमान चालीसाचा पाठ केल्यानंतर अर्धा तास आधी कोणाशीही बोलू नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे करत असताना 21 दिवसांचे आपली हनुमान चालीसा वाचन झाल्यानंतर हनुमानास वस्त्र अर्पण करायचं आहे. असं जर कराल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या अडचणींमध्ये फरक जाणवेल. दुसरी गोष्ट आहे, शनिग्रहामुळे जर आपल्याला त्रास होत असेल तर, शनीची साडेसाती असेल तर हनुमानाचा आशीर्वाद असलेल्यांना शनीसुद्धा कधीच हानी पोहोचू शकत नाही. शनिदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर दर मंगळवारी हनुमान मंदिरात जायचं. त्याचबरोबर मद्य आणि मांसाचं सेवन करायचं नाही. याशिवाय शनिवारी हनुमान चालीसा आणि सुंदरकांडचं पठण करायचं. शनिदेव तुम्हाला भरपूर लाभ देऊ शकतील. असं केल्याने तुमच्या शनी त्रासापासून सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळेल. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे, शारीरिक समस्या जर असतील तर त्यासुद्धा दूर होतात. जर कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही प्रकारचे शारीरिक संकट किंवा मानसिक संकट असेल तर हनुमान चालीसातील हे दोहे संकट मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा किंवा संकट ते हनुमान छुडावे, मनक्रम बचन ध्यान जो लावेचे पठण करणे लाभाचे ठरतं. हनुमान चालीसातल्या फक्त या ओळी ज्या आहेत त्या आपल्यामध्ये नाविन्य निर्माण करतात आणि त्याच्यामुळे आपण या ओळी ज्या आहेत त्या नक्की म्हणू शकता.
तुम्ही बंधनातून मुक्तीसाठी सुद्धा हनुमान चालीसाचा उपाय करू शकता. असं म्हटलं जातं की जर कोणी दिवसातून 100 वेळा हनुमान चालीसाचं पठण केलं तर तो सर्व प्रकारच्या बंधनातून मुक्त होतो. मग ते बंधन कुठल्या तरी रोगाचं असो किंवा मग कुठल्याही दुःखाचं. हनुमान चालीसामध्ये देखील असे लिहिले आहे की जो जो सतबार पाठ कर कोई, छूटही बंदी महासुख होई. सत म्हणजे 100 वेळा. त्याचबरोबर हनुमान चालीसाच्या पाठामुळे आपले दुष्कर्मसुद्धा दूर होत असतात. जर कोणी रोज हनुमान चालीसाचं पठण केलं तर नक्कीच आपण हळूहळू अनेक प्रकारच्या वाईटांपासून दूर होतो. उदाहरणार्थ वाईट संगतीत राहून नशा, क्रोध, आसक्ती, लोभ, मत्सर अशा वाईट गोष्टींच्या अधीन जर एखादी व्यक्ती गेली असेल तर यापासून ती व्यक्ती लवकरच दूर होते, जर त्या व्यक्तीने हनुमान चालीसाचा पाठ केला तर. यासोबतच आपलं मानसिक आणि शारीरिक आरोग्यही सुधारू लागतो. असे खूप सारे फायदे जे आहे ते हनुमान चालीसाचे आहे. तुम्ही हे हनुमान चालीसा वाचायला आता जी हनुमान जयंती आलेली आहे तेव्हापासूनच हनुमान चालीसाचे पाठ करायला सुरुवात करू शकता. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.